टाकीच्या मागं हा खाली पाठीमागं इथे एक बीळ आहे भाऊ. आहे. रॅट. मित्रांनो बघू शकता रॅट स्नेक आहे गॅस टाकीमध्ये. आणि गॅ गॅस नको राहिला. गॅस टाकीचा वास येतो वाटतं, लीक वाटतं गॅस टाकी.
गॅस टाकी.
रॅट बघ, मराठीमध्ये धामण तसं इंग्लिशमध्ये रॅट स्नेक त्या नावाने ओळखतो. घरामध्ये होती ती. आणि आपली ओळख पण नेमकी एका कॉलला आहे तिथे गेलो, तिथे ध्यानात यायला राहून गेली, तिथून आणावं लागेल. धामण जातीला बिनविषारी वर्गातला साप तुम्ही बघू शकता.
नेमकी एंट्री करू घरात.
हा, घरात एंट्री का?
ते चढताना दिसलं मला. सर्पमित्र इथं काय होतं, नावाची आहे लोक सेवा तर काय टाकलं.
हा. अरे अरे मनका कसायला लागली पहिले कसं शांत शांत.
हॅलो, हा, आवर ना, आवर ना, हे सापनी ना पकडा ते.
मित्रांनो, आपण दुसरा काल पण एकदम व्यवस्थित रीतीने रेस्क्यू केलेला आहे. तर आपले मित्र बीओजी मध्ये कर्मचारी, तुमचं नाव सांगा, नाव सांगा तुमचं.
हा या. अरे घरच आहे. हा, साई निकम.
साहिल निकम यांनी आपण फोन केला होता. यांच्या घरामध्ये तुम्ही बघू शकता गॅस टाकीच्या पाठीमागं. आपण मागं पण सांगितलं होतं घरामध्ये साप यायचं कारण का घरामध्ये जर वेळ असेल तर घरामध्ये जे उंदरांच्या पाठीमागं साप येत असतात. या घरा या यांच्या घरामध्ये आतापर्यंत आपण दहा पंधरा साप पकडून नेऊन पर्यावरणाच्या दिशेने सोडलेले आहे. आता ह्या सापाला पण आपण पर्यावरणाच्या दिशेने सोडून देऊ. बिनविषारी वर्गातला धामण जातीला साप आहे. पावसाळ्याच्या दिवशी प्रत्येकाने काळजी घ्या.